नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटवर आपण इतर वेगळे विषय आणतो याच्याबद्दल वादच नाही, तरी पण समाजात काही असे विषय चालू असतात ज्याच्यावर आपण थोडंसं बोललं तरी काय हरकत नाही. त्याच्यावर समाजातल्या त्या विषयांवर टीका टिप्पणी करण्याचा आपला हेतू नाही, तथापि माणसांना थोडंसं जागं करणं, ते कुठल्या दिशेने जात आहेत त्यावर असणाऱ्या विविध गुण अवगुणांची जाणीव करून देणं हे हे आपलं कर्तव्य आहे असं मी मानतो. आपण काही याबाबत फार मोठे अधिकारी व्यक्ती किंवा जाणकार किंवा हक्क सांगणारे असे कोणी नाही की जे बोललं तर प्रभाव पडू शकतो, तरी पण आपण त्याबद्दल थोडंसं सांगणार आहोत ऑफबीट या चॅनलच्या जे आपलं ध्येय आहे त्या अनुषंगाने. आपल्या राज्य सरकारने लाडकी बहीण नावाची एक योजना आणलेली आहे आणि त्या माध्यमातून महिलांना प्रतिमाह पंधराशे रुपये दीड हजार रुपयाची मदत करण्याचं त्याच्यामध्ये निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि ह्याचा याला महिलांचा अत्यंत चांगला प्रतिसाद लाभून ऑनलाईन अर्ज भर भरण्यासाठी महिला त्याच्यामध्ये हिरिरीने सहभागी होत आहेत. त्याच्यामध्ये ज्या विविध अटी शर्ती आहेत त्याचा त्याचा त्याला अनुसरून ज्या महिला याला पात्र ठरणार आहेत त्यांच्या खात्यात म्हणजे आधार आणि पॅन कार्ड वगैरे ते सगळं, तुमचा मोबाईल ते सगळं समन्वय जुळून आल्यानंतर म्हणजे व्हेरीफाय झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर कदाचित त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमाही होतील. परंतु या माध्यमातून म्हणजे शासनाने काय करावं, महिलांनी काय नोंदणी करावी न करावी, लाभ घ्यावा न घ्यावा, हे ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे. परंतु या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की समाजामध्ये स्त्री आहेत, पुरुष आहे पुरुष आहेत, बहीण आहे, भाऊ आहे, पती आहेत, पत्नी आहेत. कुणाची तरी पत्नी ही कुणाची तरी बहीण आहे आणि कुणाची तरी बहीण ही कुणाची तरी पत्नी आहे. तसेच ज्या स्त्रियांचा विवाह झालेला नाही किंवा ज्यांना काही कारणामुळे विवाह करण्यात आलेला विवाह केलेला नाही किंवा ज्या आईबाबांचे सांभाळ करत एकल जीवन जगतायत, एकल महिला आहेत, किंवा ज्या महिला महिला विधवा आहेत, ज्यांच्या पतीचं निधन झालं आहे, विधवा आहेत, परित्यक्ता आहेत, सम कायद्याच्या दृष्टीने त्यांची जी परिभाषा आहे म्हणजे घटस्फोटित असतील, ब परित्यक्ता असतील, अनाथ असतील, त्या सगळ्यांच्या स्त्रियांच्या बाबत मी बोलतोय की या स्त्रियांना स्त्री म्हणून असणारा दर्जा, महिला म्हणून असणारा मान आणि बहीण म्हणून असणारा मान या दृष्टीने आपण या घटनेकडे पाहायला हवी. मला असं वाटतं की आपण कुठल्याही मदतीसाठी शासनावर अवलंबून राहू नये.
ज्या महिला, जे पुरुष सक्षम आहेत, जे स्वतःची रोजीरोटी स्वतः कमावून उदरनिर्वाह करू शकतात, त्यांनी जरूर स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बळावर स्वतःची जी काही रोजीरोटी आहे ती आनंदाने, कष्टाने कमवावी आणि स्वतःचा उदरनिर्वाह करावा. गरज असेल तर शासनाची मदत घ्यायला काय हरकत नाही. म्हणजे औषधोपचार असतील, काही शस्त्रक्रिया असतील, रेशनवर मिळणारं तो म्हणजे उत्पन्नाच्या वर्गवारीनुसार मिळणारं जे काही गहू आहे, तांदूळ आहे, साखर आहे, डाळी आहेत, तेल आहे, त्याचा जरूर लाभ घ्यावा. आर्थिक दृष्टीने जिथं गरज आहे, जिथं फी माफी आहे, जिथं आर्थिक सहाय्य आहे, अनुदान आहे, सबसिडी आहे, त्यांचा जरूर लाभ घ्यावा. परंतु सगळ्याच शासनाने उपलब्ध केलेल्या आर्थिक लाभाच्या पाठीमागे धावण्यात काही अर्थ नाही आहे. शेवटी शासनसुद्धा कुठून निधी आणणार आहे? निधी काही आभाळातून येणार नाही, निधी काही जमीन खोदली तर तिथून मिळणार नाही. तुमच्या माझ्यासारख्या प्रामाणिक करदात्यांनी भरलेल्या करातून जो महसूल जमा होणार आहे किंवा शासनाचे जे विविध उपक्रम आहेत त्या उपक्रमाच्या माध्यमातून जे शुल्क, जो सारा, जे चलन आहे, त्या माध्यमातून उपलब्ध होणारा जो शासकीय निधी आहे, शासकीय महसूल आहे, ज्याला रेव्हेन्यू म्हणतात, तो रेव्हेन्यू असं लोकांना लाभ उपलब्ध करून देण्यासाठी खर्ची पडणार आहे, खर्ची टाकण्यात येणार आहे. आणि त्यामुळे असं असं शासनाकडून लाभ पदरात पाडून घेण्यापेक्षा प्रत्येक भावानी आपल्या बहिणीला स्वतःहून असे लाभ, अशी मदत दर महिन्याला, दरवर्षी उपलब्ध करून द्यायला हवी. आणि बहिणींनीसुद्धा आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून भावांच्या बरोबरीने चांगलं काम करायला हवं. भावांनी बहिणींना मदत करावी, बहिणींनी भावांना मदत करावी आणि दोघांनी एक दुःखाच्या सुखदुःखात वाटेकरी व्हावं आणि एक दुःख एकमेकाची सुखदुःख वाटून घ्यावी. त्यामुळे बहिणींना इतर कोणापुढे हात पसरावे लागणार नाहीत आणि भावां भा बहीण अभिमानाने म्हणेल की माझा भाऊ असताना मी कोणाच्याही पुढे हात पसरणार नाही, मी स्वतः सक्षम आहे, गरज पडली तर भावाची मदत करेल. आणि भावाने असं म्हणावं की माझी बहीण दुसऱ्या कुणा कुणाला काही मागणार नाही, तिची ती सामर्थ्यवान आहे, तिची ती स्वयंपूर्ण आहे आणि गरज पडली तर मी तिच्या पाठीशी सदैव उभा आहे. असं जर भावाचं आणि बहिणीचं सख्य उभं राहिलं तर समाजात प्रत्येक बहीण ही लाडकी बहीण ठरेल. प्रत्येक बहीण ही भावांच्या भावांच्या डोळ्यातील चांदणी ठरेल, भावांचा अभिमान ठरेल आणि लाडकी बहीण असा प्रत्येक भाऊ म्हणू शकेल. तर असं आपल्याला समाजात चित्र उभं करायचं आहे का? समाजात असं वातावरण उभं करायचं आहे का? तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ हे चित्र बहीण भावांनीच उभं करायचं आहे आणि त्याच्या त्याच्यामुळे बहीण भावांचं माहेरघर चांगलं राहील, बहिणीचं सासरघर चांगलं राहील आणि बहिणीचा संसारसुद्धा चांगला राहील. तर माझी लाडकी बहीण ह्याच्याकडे केवळ आर्थिक लाभ किंवा दोन पैसे मिळणारे या भावनेने पाहू नका, कारण पैसा योगायोगाने येतो आणि भोगाभोगाने जातो. त्यामुळे पैसा हा ही चंचल बाब आहे, शाश्वत बाब आहे बहीण भावांमधलं प्रेम, पतीपत्नीमधलं सौ सौहार्द, सामंजस्य. त्यामुळे ते टिकून ठेवण्यासाठी बहीण भावांमधलं पवित्र नातं, पवित्र बंधन हे चांगलं राहू द्या, आत्मीय आत्मीयतापूर्ण आणि गोडीने समृद्ध राहू द्या. तीच खरी भाऊबीज असेल, तेच खरं रक्षाबंधन असेल. जुलै महिना चालू आहे किंवा आषाढ महिना चालू आहे, श्रावण येत आहे, श्रावणात पौर्णिमेला रक्षाबंधन असतं. तर रक्षाबंधनला भावांनी बहिणींनी हे सामंजस्य टिकून ठेवायचं आहे आणि लाडकी बहीण लाडका भाऊ हे शीर्षक सार्थ करायचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. आपल्या या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. या प्रवासात जास्तीत जास्त लोकांना सामील करा. हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या अभिप्रायाशी मला अवगत करा, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.